तर आपण सकाळी मैयाच्या किनारी, हे बघ इकडे मैया आहे खाली, तर मैयाच्या किनारी चिचली ते मुक्कामी होतो. तर पुढे प्रस्थान करत आहोत.
सुंदर असं प्रस्थान. आता आज आम्ही मुक्काम करीत करीत चिंचली या गावात आलो. आता इथून आम्ही पुढचा प्रवास चालू केलेला आहे. आता आम्ही इथून पुढे लखनगाव फाटा या ठिकाणी आमचा आज संध्याकाळचा मुक्काम होणार आहे. आता आम्ही तुम्हाला नर्मदे हर.
नर्मदे हर. तर पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. तर मोबाईल खराब झालेला आहे माझा, त्यामुळे व्हिडिओ शक्यतो 2 दिवस येणार नाहीत. आता भोईंदा पास करून पुढं आलेलो आहे. चार्जिंगला लावला होता मोबाईल. असा रोड लागलेला आहे बघा मला. परिक्रमावासी चालतात पुढे, मी त्यांच्या मागे चाललो आहे. तर असे झेंडे लावलेले राहतात, ते निशाणी असते आम्हाला की हाच रोड आहे म्हणून. बघूया आता पुढे कसा येतं ते. आणि जर मोबाईल नीट झाला तर पुढील व्हिडिओ येतील, नाही तर मग येणार नाहीत. जर कोणाची इच्छा असेल मला मदत करायची तर मला मदत करण्यासाठी मी आज स्कॅनर टाकतोय. त्या स्कॅनरवरती 8,000ची गरज आहे. मोबाईल घेतो, मग तुम्हाला व्हिडिओ पण बघायला भेटतील आणि माझं पण काम होऊन जाईल. नंतर मी माझ्या गावी आल्या परतल्यानंतर परिक्रमेतून तुमचे पैसे मी परत देऊन टाकतो. बघा पुढे परिक्रमा अशी चालली आहे. तर मी आज उद्या 2 दिवस जे व्हिडिओ येतील त्याच्यावर स्कॅनर टाकतो. मला कृपया मदत करा 8,000साठी. 8,000 रुपयाचा मोबाईल घेतो, रॅम पण चांगली भेटते आणि 5G mobile घेतो. कुणी मदत करणार असेल तर प्लीज मदत करा मला, मी परत देऊन टाकेन तुमचे पैसे. नर्मदे हर. आजच्या व्हिडिओमध्ये शेवटला स्कॅनर येईल आणि जर आजच मदत झाली तर मग उद्या स्कॅनर टाकायची गरज लागणार नाही. नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा आता शेती लागलेली आहे. परिक्रमावासी माग सावलीला आराम करतायत. तर आपण नॉनस्टॉप पुढे आलेलो आहोत, कारण बालभोग घेतलेला नाही सकाळपासून आणि चाय प्रसादी घेतली आहे. पण चाय प्रसादी घेतल्यानंतर पुन्हा जास्त भूक लागते. चहा शरीरासाठी चांगला नाही, पण प्यावा लागतो, नाही म्हणता येत नाही.
आता या रस्त्याने मी चाललेलो आहे बघा. इकडे वरती डोंगर आहे, तरी डोंगरात थोडीशी काळसर शेती आहे. इकडे बघा कपाशी काढून टाकलेली आहे. आता इथे हरभरा किंवा गहू करतील. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा मी आत्ताच एक स्कॅनर टाकलेला आहे बघा, त्याच्यावरती प्लीज मला मदत करा. मला मोबाईल घ्यायचा आहे, माझा मोबाईल खराब झालेला आहे, मी परिक्रमेत आहे आणि परिक्रमा संपल्यानंतर मी तुमचा नंबर मला कमेंट करून ठेवा, मी तुम्हाला तुमचे पैसे परत देईन. मला 10,000 रुपयाची गरज आहे. नर्मदे हर. मी स्कॅनर टाकलेला आहे, प्लीज मला मदत करा. सांगितलंच होतं की आपल्याकडं महाराष्ट्रात बांधावर झाडं असले की तोडून टाकतात. परिक्रमावासी चालतात पुढे, मी त्यांच्या मागे. माझा मोबाईल खराब झालेला आहे तरी मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतो आहे, कारण जोपर्यंत चार्जिंग टिकल ते तोपर्यंत काढतो. 40% चार्जिंग राहिलेली आहे. बघू आता मोबाईल दुकान उद्याच मिळणार मला. आजचा व्हिडिओ पण अपलोड होणार नाही आहे. आत्ताच मी बघा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, 2 स्कॅनर पण टाकलेला आहे. कोणाला मदत करायची असेल तर प्लीज मला मदत करू शकता. 10,000 रुपयाची गरज आहे. मी स्कॅनर टाकलेला आहे बघा. नर्मदे हर. हे बघा खूप सुंदर अशा तुरीचं पीक आलेलं आहे इथे. पाऊस पण चांगला झाला आहे आणि कपाशी पण चांगली बघा, कापूस बघा दिसतो याच्यात. आणि इकडे बघा नांगरणी करून गव्हाच्या किंवा हरभऱ्याच्या पिकासाठी इथं तयारी करून ठेवलेली आहे शेतकऱ्यांना इथल्या. नर्मदे हर. तर आपण सध्या आहोत बडावणी जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. तर बघा खासकर करून इथे कपाशी आणि केळीचे पीक जास्त आहे. जसं मी आता बडावणी जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आहे तसं कपाशी आणि केळीचे पीक जास्त बघायला भेटले मला. आणि खूप असे जुने लिंबाचे उंच उंच झाडं आहेत बघा. आता आश्रम राहिला फक्त मला 2 ते 1.5 किलोमीटर. आता बघू भोजन प्रसादी तयार असेल तर ते भोजन प्रसादी घेणार. आणि पुढे लखनगाव फाटा म्हणून आहे. आपण गेल्या परिक्रमेत म्हणजे मागच्या वर्षी तिथे दुपारचे भोजन प्रसादी घेऊन पुढे प्रस्थान केले होते. आता चाललोय पुढे. नर्मदे हर. ऊन खूप व्हायला लागलंय, तर काही पराक्रमीवासी सावलीला आधार घेऊन बसलेले आहेत. नर्मदे हर. तर बघा मी आता चाललोय केळीच्या बागेतून.
काही परिक्रमावासी मागे आहेत जेवणासाठी थांबलेले, पण तिथं जेवण तयारच नव्हतं, भोजन प्रसादी. कालपासून तसंच होतं आहे, आपला टायमिंग रॉंग होतं आहे जाण्याचा आश्रमात, त्यामुळे हे होतं. आपण चालतो फास्ट फास्ट चालल्यामुळं काय होतं, टायमिंग रॉंग होतो. टायमिंग रॉंग झाला की मग भोजन प्रसादी भेटत नाही. आता चाललो आहे बघा केळीच्या बागेत ना, इकडून बघा मोठी बाग आहे आणि इकडं नवजात केळी लावलेली आहे बघा, सगळं पूर्ण केळीच आहे. आपल्याला अजून जायचं आहे 3 किलोमीटर. तर मी आता चलतोय, ऊन खूप झालेलं आहे. आपल्याला संगमनेरचे बाबाजी भेटलेले आहेत. बाबाजी, तुमचं नाव काय आहे?
सीताराम घोडे.
तर किती परिक्रमा आहे आपली?
पहिली.
पहिली. तर ते ते एकटेच बसलेले होते झाडाखाली, हे झाड आहे इथं बसलेले होते ते. तर त्यांना मी नर्मदे हार घातल्यानंतर मला आधी वाटलं की ते MP वाले आहेत, नंतर ते मराठीत बोलायला लागल्यानंतर कळालं की ते आपल्याच जिल्ह्यातले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर थोड्याच वेळात आश्रमात प्रवेश करतोय मी. हा बडानी हायवे आलेला आहे. आता पूर्ण उद्याचा ब्लॉक हायवेनेच राहणार. मोबाईल नीट करून घेतला आहे मी एक जणाकडून. आत्ता गावात छोटा मोबाईल दुकानदार होता, त्याच्याकडून नीट करून घेतला आहे सध्या. पण मोबाईल घेण्याची आवश्यकता आहे. हा कवर चालतो, कवर नाही त्याचं सांगता येत नाही मोबाईलचं. नर्मदे हर बाबा. आता इथे आश्रम आहे, ते आश्रम दिसतोय, कैलास आश्रम. तिथे मी चाललो आहे आणि बघूया भोजन प्रसादी करूया. आणि आज कपडे पण धुवायचे होते, मळालेले आहेत खूप, कपडे पण धुवूया. आता मी आधी रस्ता क्रॉस करतो आणि पुन्हा हे करतो. मी इकडनं रस्ता क्रॉस करून आलो आहे, आता आश्रमाकडे चाललेलो आहे. आज रात्री विश्राम इथेच करायचा आहे मला. बघा ट्रॅक्टरला कशी विडिंग मारतायत, अवजारी क्लिअर करून घेतायत. हा आपला आश्रम आहे. आता या आश्रमात थांबणार आहोत आपण. नर्मदे हर. आणि मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय मी. नर्मदे हर.